नमस्कार मंडळी, मी रोहन दर्डे आणि आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या दर्यादिल या यूट्यूब चॅनलमध्ये. हा तर मित्रांनो, मी आज आलो आहे एका सुंदर ठिकाणी, ते पण धरण पाहायला आलो आहे, लांजा तालुक्यातील कुरंग या गावात. मागच्या वेळेला आलो होतो तेव्हा धरणाचं काम अर्धवट होतं, आता पाहूया कितपत झालं आहे. चला तर, आज मला सुट्टी होती त्यामुळे बोललो चला कुठेतरी फिरून येऊया. तुम्हालाही फिरायला आवडतं का सुट्टीच्या दिवशी? आवडत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. इथल्या माणसांच्या सांगण्यावरून धरण पूर्णपणे भरलेलं आहे. आता आपण आलो धरणाच्या पायथ्याशी आणि इथून पाण्याचा विसर्ग चालू आहे, म्हणजे बहुतेक धरणातून पाणी सोडलेलं आहे. हो, धरणाचा कालवा ओपन केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात विसर्ग चालू आहे पाण्याचा. तसं बोललो तर रिक्षच आहे, पाऊस जर मोठा पडला तर इकडे अडकायला होणार 100%. भारी वाटते. आता व्ह्यू बघा खालून कसा वाटतोय, जबरदस्त वाटते ना. तुम्ही नक्की या, पण सांभाळून या. अजून धरणाचं काम अर्धवट आहे, एक साईड बाकी आहे, जो ओव्हरफ्लो काढायचा आहे त्या साईडून त्याचं काम बाकी आहे. तर मला वाटतं पुढच्या वर्षी नक्की कंप्लीट होईल. धरण भरलं आहे, मस्त वाटतंय, काय व्ह्यू आहे. तुम्हाला हे धरण कसं वाटलं तेही नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जबरदस्त. तर चला मंडळी, व्हिडिओ जास्त मोठा नाही आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
हे लांबचं पाहून आहे रिंग्याचं.
आणि ह्या व्ह्यू आपल्यासाठी.